नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खेळ निहाय निवड चाचणीत जिल्ह्यातील 2223 खेळाडूंचा सहभाग. वय वर्ष 14, 17, 19 वयोगटातील खेळाडू मुले व मुलींसाठी 11 विविध खेळा प्रकाराची निवड चाचणी आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मोटर ॲबिलिटी खेळाडूंची शारीरिक क्षमता तपासण्यासाठी 5 चाचण्या घेण्यात आल्या. या चाचण्यांमध्ये खेळाडूंची ताकद, दमदारपणा, सहचर्यता, वेग, आक्रमकता या अनुषंगाने प्रत्येक खेळात खेळाडूंची चाचणी घेण्यात आली. यामध्ये खो खो, कबड्डी, मैदानी खेळ, volleyball, handball, football, archery, boxing, table tennis, badminton व शूटिंग प्रकारात निवड चाचणी घेण्यात आली. या निवड चाचणीसाठी 16 तज्ज्ञ शिक्षकांची नेमणूक करण्यात आली होती. त्यामध्ये राष्ट्रीय, राज्य स्तरावरील खेळाडू व प्रशिक्षकांचा सहभाग होता. या निवड चाचणीमधून उत्कृष्ट खेळाडू निवडून सकाळी व संध्याकाळच्या सत्रात दोन्ही वेळेत प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्या खेळाडूस योग्य प्रकारचा गणवेश व इतर सुविधा प्राप्त होणार आहेत. वार्ताहर रहीम कुरेशीच्या जोडीला जिल्हा ब्युरो प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ची रिपोर्टर.